तुझ्या डोळ्यामंदी सुगसा भेटलं सारंग फिरतीच्या फडा धरला तू हा काळीज हरलं काहूर माझ जीवात घडलं.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण एकदम सुपर असा व्हिडिओ एडिटिंगवरती व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, तर आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी तसंच कपलसाठी पण हे सर्व हा व्हिडिओ बनवू शकता, ठीक आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, इफेक्ट आणि ऑल मटेरियल, तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असते. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल तर त्याच्यावरती पण स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पण एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन याला ओपन करायचे, नंतर प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्ही जे काही बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट केले असतील त्यांचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील, यांपैकी आपला पहिला बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचं अशा प्रकारे. आणि इथं मी तुम्हाला आधीपासून सर्व काही रेडी करून दिलेले, ठीक आहे. तर तुम्ही काय करायचे, आधी इथे जी काही खालची बघू शकता इमोजीची लेअर आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आधी, नंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती या फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनींवरती क्लिक करायचे, इनपुटवरती क्लिक करायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना अनटिक करायचे. नंतर इम्पोर्ट फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि तुम्ही इथून आपला जो काही जीप फाईलचा फोल्डर आहे त्याला सिलेक्ट करून घ्या, ठीक आहे. आणि जर तुम्हाला इथं जीप फाईलचा फोल्डर सापडत नसेल तर इथं बाजूला तीन लाईन आहे तर इथं क्लिक करा आणि इथून फोन स्टोरेज सिलेक्ट करून तुम्ही आपला जीप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथं तुम्हाला एक इमोजीचा फॉन्ट भेटून जाईल, तर इथून हा फॉन्ट ॲड करून घ्यायचे. नंतर बघू शकता ही फॉन्ट ॲड केल्यानंतर जे काही आपले इमोजी तर यांना हे फॉन्ट अप्लाय होऊन जातील. जर फॉन्ट अप्लाय होत नसतील तर तुम्ही एक काम करायचे, प्रत्येक जे काही आपले लेअर आहे प्रत्येक ग्रुपला तुम्ही अशा प्रकारे ओपन करायचे आणि जे काही इमोजीची लेअर आहे तर याला क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये येऊन अशा प्रकारे फक्त तुम्ही आपला इमोजीचा फॉन्ट अप्लाय करायचे. सर्व ग्रुपमध्ये जेवढी लेअर असतील इमोजींचे त्यांना तुम्ही अप्लाय करून घ्या. जर एकदा तुम्ही फॉन्ट ॲड केल्यावर होत नसेल तेव्हा तुम्ही हे सर्व मॅन्युअली करायचे, ठीक आहे. आता काय करायचे, त्यानंतर आता आपल्याला फक्त फोटो वगैरे आधी लावायचे पटापट, ठीक आहे. आता फोटो लावण्यासाठी सिंपल जो काही पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि सुरुवातीला यायचे आणि इथं मी तुम्हाला खाली बघू शकता खालून दोन नंबरवरती एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो लावून दिलेले, याच्यावरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे, नंतर या फोटोच्या नावावरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. आता जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, नंतर बॅक बटनवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि अशा प्रकारे फोटोला तुम्ही बरोबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा बाहेर यायचे, बॅक बटनवरती क्लिक करून नंतर बघू शकता ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे जे काही आता हे ग्रुप असतील आपल्या सुरुवातीचे तीन, तर तिघे ग्रुपमध्ये मध्ये अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवरती तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. जसे की इथून मी लावून घेतोय. तर मित्रांनो आता बघू शकता आता हे तिघ ग्रुपमध्ये इथून मी फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही आधी सुरुवातीच्या तिघ तिघ ग्रुपमध्ये फोटो लावून घ्या, नंतर पुढे पण इथं मी तुम्हाला ग्रुप लावून दिलेले, तर या ग्रुपमध्ये पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. आधी जे काही लॅरिकचे ग्रुप असतील तर यांना ओपन करायचे आणि इथं तुम्ही आधी तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे कोणता एक, जसे की इथून आता मी हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे, ॲड करून घ्यायचे, फोटोला बराबर इथे ॲडजस्ट करून लावून घ्यायचे मूव्ह अँड ट्रान्सफरमधून, ठीक आहे. आणि पुन्हा बॅक यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, आणि पुढे यायचे. आता लॅरिकच्या ग्रुपमध्ये फोटो लागून गेलेले, हाच फोटो काय करायचा आता जो काही आपला खालचा ग्रुप आहे याला, याला अशा प्रकारे ओपन करायचे आणि तो इथं तुम्हाला खाली एक ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसले तर तुम्ही हाच फोटो इथून घ्यायचे पुन्हा, ठीक आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे ॲड करायचे. पुन्हा इथं एक तुम्हाला एक ग्रुप दिसेल मध्ये, तर सिम्पल ग्रुपला ओपन करायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा इथून तोच फोटो घ्यायचे आणि अशा प्रकारे शेवटी यायचे, फोटोला शेवटीपर्यंत ओढायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला किंवा खाली जागा असेल डाव्या साईडला तर इथं अशा प्रकारे क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे पूर्णपणे खाली फोटोला घेऊन घ्यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन अशा प्रकारे तुम्ही झूम आउट वगैरे करू शकता फोटोला तुमच्या इच्छेप्रमाणे, ठीक आहे. अशा प्रकारे बराबर तुमच्या इच्छेनुसार फोटोला ॲडजस्ट करून लावून घ्या. नंतर पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे, नंतर पुढे येऊन बघायचे, बघू शकता इथं आपला फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे जे काही आता आपले पुढचे बाकी ग्रुप आहेत तर या ग्रुपमध्ये तुम्ही अशा प्रकारे फोटो लावायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने मी पटापट आता हे सर्व ग्रुपमध्ये फोटो लावून घेतो, ठीक आहे, अशा प्रकारे. तर मित्रांनो आता बघू शकता आता जे काही पुढचे बाकी ग्रुप होते तर यांच्यामध्ये पण मी अशा प्रकारे फोटो इथून पटापट लावून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व पुढच्या ग्रुपमध्ये पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. आता काय करायचे, पुढे यायचे अशा प्रकारे एकोणावीस पॉईंट चौदा सेकंदाच्या बीटवरती आणि इथून पुढे मी तुम्हाला काही बीट मार्क लावून दिलेले तर यांच्याप्रमाणे तुम्ही सिंगल सिंगल फोटो लावून घ्यायचे. सिंपल प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोला इथपर्यंत ओढायचे, वरती तीन डॉटवरती क्लिक करून पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तुम्ही तुमच्या फोटोला बराबर इथं लावून घ्यायचे. अशा पद्धतीने आता जे काही शेवटीपर्यंत आपले बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो अशा पद्धतीने लावून घ्या, ठीक आहे.
तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जे काही आता सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे पण मी फोटो लावून घेतलेले. त्यानंतर आता काय करायचे, अशा प्रकारे बॅक बॅटरवरती क्लिक करून बाहेर यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. इथं जो काही पहिला फोटो आहे खाली तर याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्या एकोणीस पॉईंट चौदा सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि इथून पुढे जे काही शेवटीपर्यंत आपण फोटो लावले तर त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे जे काही पुढचे फोटो असतील तर यांना तुम्ही हा वाला इफेक्ट अशा पद्धतीने पटापट पेस्ट करून द्यायचे. ठीक आहे, बघू शकता आता मी सर्व जे काही फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. ठीक आहे, नंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ रेडी झालेले आहे. सिम्पली आता काय करायचे मित्रांनो, वरती जे काही शेअरचं आयकॉन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला छोटासा ॲरो असेल इथं तर ॲरोवरती क्लिक करायचे. इथून क्वालिटीची रेसला फुल वाढून घ्यायचे आणि इथून तुम्ही तुमच्या इच्छेनुसार व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करायचे आणि खाली जे काही मोठे एक्सपोर्ट नाव आहे याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.